नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या सत्य घटनेची सुरुवात होते उत्तर प्रदेशमधून. उत्तर प्रदेश राज्यामध्ये एक जिल्हा आहे हापूड आणि या हापूड जिल्ह्यामध्ये बुढिया नावाचं एक गाव आहे आणि या गावामध्ये राहणारा मेघनाथ सिंग. मेघनाथ सिंगकडे 10-12 एकर जमीन असते. मात्र हा मेघनाथ सिंग अगदी अडाणी माणूस असतो, कारण हा जन्मापासून कधीही शाळेत गेलेला नसतो. जमीन तर भरपूर होती, मात्र या मेघनाथकडे ज्ञानाचा अभाव होता. त्यामुळे या मेघनाथचा कोणीतरी फायदा घेत होतं. या मेघनाथला त्याची एवढी एवढी देखील कल्पना नव्हती. या मेघनाथची एक पत्नी होती जिचं नाव होतं शांतादेवी आणि ही शांतादेवी देखील अगदी पतीप्रमाणेच भोळी होती आणि अज्ञान होती. हिच्यामध्ये देखील ज्ञानाची फार कमी होती. या दोघांना एक एकुलती एक मुलगी होती जिचं नाव होतं नेहा. ही नेहा गावामधल्याच शाळेत 12वीचं शिक्षण घेत होती. मात्र हे दोघे तिचे आईवडील जरी अडाणी असले तरी नेहा जी होती ही अगदी हुशार होती. शाळेमध्ये ही नेहमी टॉपला असायची आणि त्यामुळे या नेहाचे प्रत्येकजण कौतुक करत होते. तिचे टीचर वगैरे हे सर्वजण तिचे कौतुक करायचे, त्यामुळे ही नेहा देखील खूप खुश राहायची. मात्र ही नेहा बघायची की तिच्या मैत्रिणींकडे मित्रांकडे मोबाईल फोन आहेत आणि या नेहाकडे कसलाही मोबाईल फोन नव्हता आणि हिला मोबाईल फोन पाहिजे होता. त्यामुळे ही तिच्या वडिलांना म्हणजे मेघनाथला नेहमी म्हणायची की तुम्ही मला एक मोबाईल फोन घेऊन द्या. मात्र हा मेघनाथ सिंग तिला म्हणायचा की तुझा जेव्हा बर्थडे असेल त्या तुझ्या बर्थडेला मी तुला एक फोन घेऊन देईल. आणि जेव्हा ही मेघनाथची पत्नी शांती हे ऐकायची तेव्हा शांती मेघनाथला म्हणायची की तुम्ही हिला काही करून फोन घेऊन देऊ नका. जर हिला फोन घेऊन दिला तर मात्र ही मुलगी अभ्यासामध्ये कमकुवत पडेल, हिचं सर्व लक्ष त्या फोनमध्ये जाईल आणि त्यामुळे हिला मार्क्स कमी भेटतील. त्यावरती हा मेघनाथ शांतीदेवी म्हणजे त्याच्या पत्नीला म्हणायचा की तू कशाला काळजी करते, तिचा बर्थडे यायला अजून भरपूर वेळ बाकी आहे, भरपूर दिवस बाकी आहे. तिचा बर्थडे येईपर्यंत तेव्हा तिला आणखी एखादी दुसरी चाट मारता येईल, दुसरा एखादा वायदा करता येईल. आणि अशा प्रकारे हे दिवस पुढे जात होते. 20 ऑगस्ट 2025चा दिवस होता. हा मेघनाथ त्याच्या शेतावरती गेलेला होता आणि त्याच्या शेतावरती तो फेरफाटका मारत असताना त्याला त्याचा एक जीवापलीकडचा जीवाभावाचा म्हणजे लहानपणापासून एक त्याचा जिवलग मित्र भेटतो. त्याचं नाव असतं नीरज. जेव्हा मेघनाथ नीरजला भेटतो तेव्हा तो नीरजला म्हणतो, काय मित्रा, आजकाल मला तू दिसतच नाही आणि तुला आज माझ्या घरी नक्की यावं लागेल, कारण आज नेहाचा बर्थडे आहे. त्यावरती हा नीरज म्हणतो, बस का मी घरी आल्याशिवाय राहील का मित्रा? आणि त्यानंतर त्या नीरजने एक दारूची बॉटल आणलेली असते आणि ती बॉटल ते तिथे उघडतात आणि हे दोघेही मित्र त्या शेतामध्ये बसून दारू पित असतात. थोडी थोडी दारू पिल्यानंतर दोघांनाही नशा होते आणि त्यानंतर हा नीरज म्हणतो की आता इथे बस झालं, आता आपण गावात जाऊ आणि तुझ्या घरी जाऊन दारू पीत बसू. त्यावरती हा मेघनाथ म्हणतो ठीक आहे, पण अगोदर आपण शहरामध्ये जाऊ आणि मुलीचा बर्थडे आहे तर तिला केक पण घेऊ आणि आणखी एक महागडी दारू पण घेऊ आणि मग घरी जाऊन पार्टी करूयात. त्याप्रकारे हा नीरज आणि मेघनाथ शहरामध्ये जातात, तेथून केक वगैरे घेतात, दारू घेतात आणि संध्याकाळी 7 वाजेच्या दरम्यान आपल्या घरी येतात. 7:30 वाजता नेहाचा बर्थडे धूमधडाक्यात ते सेलिब्रेट करतात, केक कट होतो आणि जेव्हा ही नेहा तिच्या वडिलांना म्हणते की माझा मोबाईल द्या, तेव्हा हा मेघनाथ शांत बसून घेतो, कारण त्याने फोन घेतलेला नसतो. आता ही मेघा नाराज होते आणि ती तिच्या बेडमध्ये जाऊन पडून घेते. मात्र या गोष्टीकडे हा मेघनाथ दुर्लक्ष करतो आणि त्याचा मित्र नीरजला घेऊन निवांत तेथे बसतो आणि त्यांनी आणलेला जो दारूचा खंबा असतो तो खंबा ते रिचवण्यास सुरुवात करतात. आता पेगला पेग पेगला पेग चालू असतो, तसं थोडी थोडी नशा होऊ लागते. तसा हा नीरज त्या मेघनाथला म्हणतो की मला माझ्या वहिनी शांतीदेवीला भेटायचं आहे. त्यावरती हा मेघनाथ म्हणतो की अरे तुझीच वहिनी आहे आणि तिला भेटायला माझी परमिशन काय घेतो, जा ती त्या रूममध्ये बसली आहे, तिच्यासोबत बोल, तिच्यासोबत जोपर्यंत बोलायचं तोपर्यंत बोल, तोपर्यंत मी इथेच बसतो. आणि तसा हा नीरज त्या शांतीकडे जातो. आता मेघनाथला त्याच्या मित्रावरती नीरजवरती खूप विश्वास होता आणि त्याच्या पत्नीवरती खूप विश्वास होता, कारण हा मेघनाथ जो होता तो भोळा माणूस होता, शांत माणूस होता. त्याला कोण त्याच्यासोबत दगा करेल असं त्याला स्वप्नातही वाटत नव्हतं. मात्र त्याची जी पत्नी होती शांती, तिचं चालचलन हे ठीक नसायचं. ती या नीरजला अनेक वेळा लपून छपून भेटलेली होती आणि या मेघनाथला त्याच्या मित्र नीरजबद्दलही माहीत नव्हतं आणि पत्नी शांतीबद्दलही माहीत नव्हतं. आता नीरज जेव्हा शांतीदेवीकडे जातो आणि तिच्यासोबत बोलू लागतो, तशी शांतीदेवी देखील खुश होऊन त्याच्यासोबत बोलू लागते. हसून खेळून दोघेही मस्त स्मित हास्य करत बोलत असतात. आणि त्यानंतर हा नीरज त्या शांतीदेवीला म्हणतो की वहिनी, तुला आज माझ्या घरी रात्री नक्की यावं लागेल, कारण माझ्या घरी आज कोणीच नाही आहे, माझं संपूर्ण कुटुंब बाहेरगावी गेलं आहे, त्यामुळे आज तुला नक्कीच यावं लागेल. आणि तेवढं तिला सांगतो. ती शांतीदेवी देखील म्हणते की हो, इथे तुमचे मित्र आणि मुलगी झोपल्यानंतर मी तुमच्या घरी नक्की येईल. आणि त्यानंतर हा नीरज पुन्हा तिथून उठतो आणि त्याचा मित्र मेघनाथकडे जाऊन पुन्हा दारू पिऊ लागतो. मात्र हा नीरज जो असतो तो मेघनाथला खूप जास्त दारू पाजत असतो आणि तो स्वतः मात्र खूप कमी प्रमाणात दारू घेत असतो किंवा दारू पिण्याचं नाटक करत असतो. मात्र मेघनाथला खूप जास्त दारू होऊन गेलेली असते आणि ही जास्त दारू झाल्यामुळे त्याला खूप नशा होते आणि त्याला कसलंही भान राहत नाही. तो अक्षरशः जिथे दारू पित असतात तिथेच डुलक्या घेऊ लागतो आणि तिथेच तो पडून घेतो, तिथे लोळू लागतो.
आणि जसा हा मेघनाथचं काम तमाम झालं असं त्या नीरजला वाटतं, तसा हा नीरज त्याच्या वहिनीकडे जातो, शांतीदेवीकडे जातो आणि तिला म्हणतो की बघ, आता तुझा नवरा देखील आता सुस्त झाला आहे, तो सकाळशिवाय उठू शकत नाही आणि उठला तरी त्याला कसलंही भान राहणार नाही, त्यामुळे आता टेन्शन नाही, तुम्ही नक्की माझ्या घरी या. त्यावरती शांतीदेवी देखील म्हणते की आता माझी मुलगी अजून झोपलेली नाही, ती झोपल्यावरती मी नक्की येते. आता तो नीरज त्याच्या घरी निघून जातो आणि शांतीदेवी हळूच त्या नेहाच्या खोलीमध्ये डोकावून बघते. मात्र नेहा जी असते ती नाराज असते, त्या रूममध्ये शांत बसलेली असते, ती सर्वांवरती चिडलेली असते, कारण तिच्या बड्डेला त्यांनी मोबाईल देण्याचं कबूल केलं होतं, मात्र तिला मोबाईल घेतला नव्हता. त्यावरती ही शांतीदेवी त्या नेहाला म्हणते की बाळा, तुला मी प्रॉमिस करते की उद्या नक्की एक फोन घेऊन देईल, त्यामुळे तू आता जेवून घे आणि झोपून घे. त्यावरती ती नेहा जेवण करते आणि तिच्या बेडवरती जाऊन पडते. जसे 11 वाजता तशी ही शांती उठते आणि बघते मुलगी नेहा झोपली की नाही. मात्र त्या नेहाला तिकडे झोप येत नसते आणि ती झोप येत नाही म्हणून ती रात्रीच्या 11 वाजता पुस्तक घेऊन बसलेली असते, अभ्यास करत असते. आता ही शांतीदेवीला खरं तर नीरजकडे जायचे होते, मात्र या नेहाची अडचण होती. त्यामुळे ही शांती तिला म्हणते की बेटा, तुला उद्या शाळेत जायचे आहे, त्यामुळे लवकर झोप, म्हणजे सकाळी लवकर जाग येईल. आणि अशा प्रकारे ती नेहा ऐकते आणि बेडवरती पडून घेते. जशी ती बेडवरती पडते तसं या शांतीला वाटते की आता 11:30चा टाईम झाला आहे, आता मुलगी नक्कीच झोपून जाईल, त्यामुळे आता आपल्याला जाण्यास काही अडचण नाही. तशी ती बाहेर निघते, नीरजच्या घरी जाऊ लागते. मात्र ही नेहा झोपलेली नसते. ती बघते दरवाजा उघडा आहे. ही नेहा बाहेर येऊन बघते दरवाजा उघडा आहे आणि जेव्हा ती बाहेर येते तेव्हा बघते तिची आई ही नीरजच्या घरी जात आहे. ती लांबून तिला बघत असते आणि तेव्हा ती शांतीदेवी नीरजच्या घरात घुसताना तिला दिसते. या नेहाला तिच्या आईबद्दल अगोदरच संशय होता, कारण या नेहाने अगोदरच त्या आईला त्या नीरजसोबत वेगळ्या विषयांवरती बोलताना ऐकलं होतं, बघितलं होतं. आता नेहा विचार करते की आपली आई चुकीच्या रस्त्यावरती चालली आहे. मात्र ती तेव्हा काहीच करत नाही आणि ती तिच्या बेडरूममध्ये जाऊन पडून घेते. मात्र तिला झोप येत नाही. जशी शांती नीरजकडे जाते तसा नीरजच्या बेडरूममध्ये गेल्यानंतर दरवाजा बंद होतो आणि नीरज आणि शांती हे एक चुकीचं वाईट कृत्य करू लागतात, अनैतिक संबंध प्रस्थापित करतात आणि तोपर्यंत करतात जोपर्यंत यांची तृप्ती होत नाही. असे तसे 2 तास जातात आणि या 2 तासानंतर यांची तृप्ती झाल्यानंतर ही शांती तिथून उठते आणि ती आपापल्या घरी येऊ लागते. आपल्या घरी आल्यानंतर जेव्हा दरवाजा बंद करते तेव्हा तिची मुलगी उठते, कारण ती जागीच असते. ती तिच्या आई शांतीकडे येते आणि तिला म्हणते की आई, तू फार चुकीच्या वळणावरती गेली आहे. तू त्या नीरजकडे जाताना मी तुला बघितलं आहे आणि मी या अगोदर देखील तुम्हाला गुपचूप लपून छपून बोलताना, बसताना, भेटताना बघितलं होतं.
आणि आता मला पूर्ण खात्री झाली आहे. त्यावरती ही शांती खूप घाबरते आणि तिला वाटते की या मुलीने जर मेघनाथला सांगितले तर माझं भांडफोड होईल आणि मेघनाथ मला मारेल. ती शांती मुलीला गयावया करू लागते की तुझ्या पप्पांना हे सांगू नको, नाहीतर तुझे पप्पा मला मारून टाकतील. तेव्हा ही मेघा तिचं ऐकते आणि तिला म्हणते, ठीक आहे, मी वडिलांना सांगणार नाही, मात्र मला उद्या नक्की मोबाईल घेऊन दे. त्यावरती ही शांती म्हणते की तुला 100% मी फोन घेऊन देते, फक्त तू ही गोष्ट कोणाला सांगू नको. त्यावरती सर्व ठीक होतं. दुसरा दिवस उगवतो आणि जसा दुसरा दिवस उगवतो तशी ही शांता मेघनाथला आता म्हणू लागते की मुलीसाठी नक्की आपण फोन घेऊनच दिला पाहिजे, कारण आता बरेचसे शालेय कामे देखील ऑनलाईन होत असतात. बऱ्याच मुलींकडे फोन आहेत, त्या मुली फोनवरती अभ्यास करतात, तशी आपली मुलगी देखील अभ्यास करेल. त्यावरती हा मेघनाथ म्हणतो की हो, मी पण तोच विचार करत आहे की आता फोनवरतीच बरेच कामे होतात, लाईट बिल भरणे, पैसे ट्रान्सफर करणे, अशा बऱ्याच गोष्टी. त्यानंतर दोघांचंही ठरतं आणि हा मेघनाथ त्याच्या मुलीसाठी एक फोन घेऊन देतो. मात्र जसा फोन घेऊन देतो तसा हा मेघनाथ त्याचं जे बँक असते त्याचा UPI ID, ATM card वगैरे सर्व त्या मोबाईलला लिंक करतो आणि त्या फोनमध्ये फोनपे चालू करतो. आणि या मेघनाथला त्याच्या मुलीवरती खूप विश्वास असतो, मुलगी खूप हुशार असते आणि त्यामुळे तो कसली चिंता करत नाही, काळजी करत नाही. त्या मुलीकडे फोन आहेत आणि त्या मुलीच्या फोनमध्ये त्याचं अकाउंट आहेत आणि त्या अकाउंटवरूनच ते आता लेनदेन करत होते. बियाणे घेण्यासाठी गेले तर UPI वरूनच ते पैशांचा व्यवहार आता करत होते. अशीच एक दिवस ही नेहा 8 वाजता तिच्या शाळेमध्ये जात असताना ती तिच्या एका मित्राकडे कमलकडे बघते तर तो कमल त्याच्या फोनमध्ये एक गेम खेळत असतो. जेव्हा ही नेहा बघते तेव्हा ती कमलला विचारते की तू हा कोणता गेम खेळत आहे. त्यावरती कमल म्हणतो की हा फ्री फायर आहे आणि या गेममुळे मी आज 1200 रुपये जिंकलो आणि आता पुढे पण मी भरपूर पैसे जिंकेल. त्यावरती या नेहाला देखील विश्वास बसतो आणि ही नेहा देखील विचार करते की मी देखील हा गेम खेळेल आणि पैसे जिंकेल. आणि त्या कमलकडून ती गेम वगैरे सर्व डाउनलोड करून घेते आणि तिच्या वडिलांचं जे अकाउंट तिच्या मोबाईलला लिंक होतं त्या त्या अकाउंटवरती ती आता रिचार्ज करू लागते आणि तो गेम खेळू लागते. आता ही नेहा रात्रंदिवस त्या फोनला चिकटलेली असायची, तो फ्री फायर खेळत असायची आणि त्या मोबाईलवरती त्या गेमवरती तिने आत्तापर्यंत शेकडो रिचार्ज केलेले होते आणि या शेकडो रिचार्जमधून बराचसा पैसा त्यामध्ये वेस्ट गेलेला होता, कमाई 1 रुपया देखील झालेली नव्हती. एक दिवस असाच मेघनाथ त्याच्या पत्नीला म्हणतो की मला माझा एक मित्र आहे किरण, त्याला 1 लाख रुपये द्यायचे आहेत, त्यासाठी मला आज बँकेत जायचे आहेत. आणि त्यानंतर तो बँकेत जातो. बँकेत गेल्यानंतर तो पैसे काढण्यासाठी जातो. मात्र पैसे काढत असताना त्याला ते बँक कर्मचारी सांगतात की तुमच्या खात्यावरती फक्त 800 रुपये पडलेले आहेत. तेव्हा मात्र मेघनाथच्या पायाखालची जमीन सरकून जाते, कारण त्याच्या खात्यामध्ये कमीत कमी 2 लाख रुपयांपेक्षा जास्त रक्कम होती. आणि हे असं ऐकल्यानंतर मेघनाथ खूप चिडून जातो आणि त्या बँक कर्मचाऱ्यांवरती संतापू लागतो, त्यांच्यासोबत वाद घालू लागतो.
आणि ते बँक कर्मचारी त्याला समजावून सांगूनही मेघनाथ ऐकत नाही. तेव्हा मॅनेजर तिथे येतो आणि हे प्रकरण शांत करत मेघनाथला त्याच्या कॅबिनमध्ये घेऊन जातो आणि हा मॅनेजर मेघनाथचं अकाउंट ट्रान्झॅक्शन चेक करू लागतो. तेव्हा मॅनेजरला समजते की या अकाउंटवरून भरपूर ट्रान्झॅक्शन झालेले आहेत आणि ही ट्रान्झॅक्शन एका रिचार्जसाठी झालेले आहेत, एक विविध प्रकारच्या ॲपवरती झालेले आहेत, जो की एक गेमिंग ॲप आहे. जेव्हा मॅनेजर या मेघनाथला सांगतो तेव्हा हा मेघनाथ म्हणतो की माझा फोन माझ्या मुलीकडे असतो आणि माझ्या फोनलाच मी फोनपे सुरू केलेला आहे. आणि त्याला हे सर्व गोष्ट समजते आणि आता हा मेघनाथ खूप चिडलेला असतो आणि तो घरी जात असतो. घरी गेल्यानंतर तो मेघाला बोलावतो. मेघा येते आणि तेव्हा मेघाला म्हणतो की अकाउंटमध्ये पैसे किती आहेत. मेघा जेव्हा वडिलांकडून हे असं ऐकते तेव्हा मेघा खूप घाबरून जाते. तिला कळून चुकतं की आता वडील बँकेमध्ये गेले होते, आता त्यांना सर्व गोष्ट समजली आहे. मेघा खूप घाबरते. तिला काय बोलावं काय करावं काही सुचत नाही, कारण रक्कम खूप मोठी तिने वेस्ट केलेली होती आणि तिचे वडील खूप लालबुंद झालेले होते, चिडलेले होते. ही मेघा घाबरून तिच्या तोंडातून एक शब्द देखील निघत नाही आणि ती तिची सर्व कहाणी सांगते की मी हा गेम खेळत होते, असं झालं तसं झालं. मात्र हा मेघनाथ खूप चिडलेला असतो. तो तिला जिवंत खाऊन टाकू की काय असं करत असतो. त्यामुळे ही मेघा अजून घाबरते आणि या घाबरलेल्या अवस्थेत ही मेघा तिची आई शांती देवीचं देखील सर्व प्रकरण या मेघनाथला सांगू लागते की शांती देवी इथून मागे काय काय करत होती आणि तिला मी रंगेहात पकडला आहेत वगैरे वगैरे. खरं तर या मेघाला वाटत होते की मी आईचं हे सांगितल्यावर की वडील हे बँकेचा विषय विसरून जातील, पैशांचा विषय विसरून जातील आणि आईसोबत भांडू लागतील. मात्र आधीच चिडलेला मेघनाथ हे सर्व ऐकल्यानंतर तो अगोदर एक चाकू घेतो आणि या मुलीच्या गळ्यावरती वार करतो. मेघा जागेवरती खल्लास होऊन जाते आणि मेघाने सांगितल्याप्रमाणे त्या शांतीदेवीकडे जातो. शांती ही घरामध्ये एका बेडवरती निवांत पडलेली असते आणि त्या बेडवरती गेल्यानंतर तो त्याच्या पत्नी शांतीवरती देखील वार करतो आणि शांतीदेवीची देखील हत्या करून टाकतो. आणि त्यानंतर हा मेघनाथ जेव्हा बघतो की मी रागाच्या भरात माझ्या मुलीची हत्या केली आणि पत्नीची हत्या केली, तेव्हा मला जगण्याचा आता काही अधिकार नाही. त्यामुळे तो स्वतः देखील तो चाकू स्वतःवर मारू लागतो आणि आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचवेळी तिथे किरण नावाची एक व्यक्ती येते आणि ती बघते की हा स्वतःला मारून घेण्याचा प्रयत्न करत आहे आणि ती व्यक्ती त्याला तसं करण्यापासून थांबवते. मात्र ती व्यक्ती जेव्हा आतमध्ये बघते तर त्याची मुलगी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली असते आणि त्या मेघनाथची पत्नी देखील शांती हिचा देखील गळा कापलेला असतो, तेथून रक्त येत असते. आणि तेव्हा त्या किरण नावाच्या व्यक्तीला समजते की मेघनाथने या दोघींची हत्या केली आहे. तसा तो व्यक्ती मेघनाथला शांत करतो आणि गुपचूप पोलिसांना कॉल करून देतो. पोलीस किमान अर्ध्या पाऊण तासाने घटनास्थळावरती पोहोचतात ते मृतदेह ताब्यात घेतात आणि या मेघनाथला अरेस्ट करण्यात येते. अरेस्ट करून याला पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा घेऊन जाण्यात येते तेव्हा या मेघनाथला विचारण्यात येते, तेव्हा हा मेघनाथ ही संपूर्ण कहाणी पोलिसांना सांगतो, जी कहाणी मी आपणास सांगितली. त्यानंतर पोलीस या मेघनाथची चार्जशीट तयार करतात आणि याच्या विरुद्ध मुकदमा जारी केला जातो. आता येणारं भविष्य ठरवेल की कोर्ट या मेघनाथला काय शिक्षा करतात. कमेंट बॉक्समध्ये सांगा, मेघनाथने जे कृत्य केले त्या कृत्यावरती या मेघनाथला कसली शिक्षा झाली पाहिजे. आपले मत कमेंट बॉक्समध्ये मांडायला अजिबात विसरू नका. ह्या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर सत्य घटना आपल्यापर्यंत पोहोचवणे हा आमचा उद्देश आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच सत्य घटना crime स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.